Harbour मार्गावरील वाहतूक खोळंबलेली आहे. Mankhurd तांत्रिक बिघाडाचा फटका रेल्वे वाहतुकीला बसलाय. त्यामुळे Harbour मार्गावरील प्रवाशांचा खोळंबा झालाय. बिघाडामुळे मुंबईच्या दिशेनं जाणारी वाहतूक 20 ते 30 मिनिटं उशिरानं सुरू आहे. मुंबईसह कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राला आठवडाभर थोडा दिलासा मिळाला होता. मात्र आता पुन्हा एकदा तापमानाचा पारा चढायला सुरुवात झाली आहे. विदर्भात पारा पुन्हा एकदा 45 अंशावर गेलाय. तर येत्या 2 ते 3 दिवसात कमाल तापमान आणखी 2 ते 3 अंशांनी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान मुंबईकर मात्र आर्द्रतेमुळे घामाघूम झाले. मराठवाड्यात उन्हाचा तडाखा बसतो वाढतोय. मात्र या कडक उन्हात मतदार राजा मोठ्या संख्येनं मतदान त्यांनी केलेलं आहे. जालनामध्ये तापमान 41 डिग्री सेल्सिअसवर पोहोचलं. उन्हाचा तडाखा असतानाही मतदान केंद्रावर ग्रामीण भागातील मतदारांची संख्या चांगली होती. 5 वर्षांनी मतदान करण्याची संधी मिळते आणि विकासासाठी मतदान व्हावं यासाठीची उत्सुकता असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालंय. उल्हासनगरमध्ये आचारसंहिता भरारी पथकानं 71 लाख रुपयांची रोकड जप्त केली आहे. शांतीनगर नाका इथे एका गाडीची तपासणी केली असता ही रोकड आढळून आली. यावेळी गाडीत असलेल्या लोकांनी हे पैसे ATM मध्ये भरणा करण्यासाठी नेत असल्याचं म्हटलं. मात्र त्यांच्याकडे योग्य ती कागदपत्र नसल्यानं रोकड जप्त करण्यात आली आहे. तिसऱ्या टप्प्याअंतर्गत राज्यात 14 मतदारसंघांमध्ये मतदान पार पडलं. राज्यात सरासरी 61% मतदानाची नोंद झाली आहे. किरकोळ अपवाद वगळता सर्वत्र मतदान शांततेत पार पडलं. कडाक्याचं ऊन आणि मतदानाबद्दलची अनास्था यामुळे मतदानाची टक्केवारी घटल्याचं पाहायला मिळालं. पुण्यात अवघं 53% मतदान झालंय, तर कोल्हापुरात सर्वाधिक 69% मतदान झालंय. कोल्हापूर जिल्ह्यात एका बहादरानं मतदान करतानाचा व्हिडीओ सोशल मीडियात व्हायरल केलाय. भवानी नगरमधील भागवत जाधवनं स्थानिक कार्यकर्त्यांशी असलेल्या रागातून मतदानाचं चित्रीकरण करून व्हिडीओ व्हायरल केला. मात्र यामुळे आता मतदान केंद्रावरील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. हातकणंगलेमध्येही एका मतदारानं मतदान करतानाचा व्हिडीओ बनवलाय. अशा प्रकारच्या घटनांमुळे मतदान केंद्रावरील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. बुलढाणा जिल्ह्यात जिवंत व्यक्तीची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. जिवंत असतानाही मतदार यादीत मृत घोषित करण्यात आल्यानं निवडणूक आयोगाचा निषेध करण्यासाठी ही अंत्ययात्रा काढण्यात आली. मोहन सिंग गणबास आणि श्रीकृष्ण शेकोकार मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर गेले होते. मात्र यादीतील त्यांच्या नावासमोर मृत अशी नोंद होती. परिस्थिती चिघळू नये यासाठी पोलिसांनी सर्व आंदोलकांना यावेळी ताब्यात घेतलं. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगलेमध्ये नवमतदारांनी मोठ्या उत्साहानं मतदान केलेलं आहे. नवमतदार आणि महिलांचा मतदानासाठी उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. अनेक नवमतदार तरुणींनी मतदानाचा हक्क बजावला आणि यावेळी सगळ्यांनी देशाच्या विकासासाठी मतदान करण्याचं आवाहन केलं.